नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावंगी तलाव येथे नवागत.
तालुका येवला येथे शेतकरी राजाच्या बैल पोळ्या सणाच्या पार्श्वभूमीवर येवला बाजारपेठ आजपासूनच गजबजून निघालेली आहे. शहरात बैलाच्या साजाची सजली दुकाने आणि शहरात जागोजागी थाटली आहेत. मात्र दीड ते दोन वर्षापासून दुष्काळाचे सावट होते. मात्र यावर्षी समाधानकारक पाऊस असल्याने वर्षातून एकदा येणारा बैल पोळा सणासाठी शेतकरी राजा सज्ज झालेला आहे. यावर्षी चांगल्या प्रमाणात पाऊस देखील असल्याने व्यावसायिकांनी, बैल विक्रेत्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आपल्या महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलवर सर्वप्रथम देण्यात आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकरी राजा बंधूंना आमच्या महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलकडून बैल पोळा सणानिमित्त हार्दिक अभिनंदन.
नमस्कार. आता पोळ्या पोळ्याचं म्हणजे बाजार आता चांगलं वाटतं आहे थोडा, म्हणजे कारण की ना यावर्षी पाऊस चांगला झालेला आहे, बरोबर. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पोळा थोडा लांब असून थोडंसं गर्दी थोडी कमी आहे आता, पण वाढेल ती वाढेल आता.
हे बघा, आता येवला शहरात अ, आपलं हे पोळ्याचं दुकान आहे. मंगळवार झाला आणि मंगळवारच्या नंतर आपण दररोजच्या इकडे मार्केटमध्ये गावातच दुकान लावतो. आता दोन चार दिवस अजून आहे, तर समजा का अ, सोमवारपर्यंत मला वाटतं का एवढा माल आम्ही भरलेला आहे तर हे कटून जाईल, कारण का आता या वर्षी पाऊस चांगला आहे. मागच्या वर्षापासून तर आज जरासं समजा परिस्थिती चांगली वाटत आम्हाला, पण आता बघू दोन चार दिवस आहे, सोमवारपर्यंत काय होतं. माल तो अजून घरी पडेल काय आहे, तर परिस्थिती अशी चांगली वाटत आहे. पावसामुळे आम्ही जास्त माल भरलेला आहे, तर मग बघू आता काय आहे काय नाही. अं, तसं तो बरंच आहे, मग काय आहे.
मी नीलम राम कोळपकर. यावर्षी पोळ्याचा धंद्याचा आम्ही माल भरपूर भरलेला आहे. आपल्याला वाटलं बा पाऊस बऱ्यापैकी आहे यामुळे, आणि आता वास्तविक तसं पाहायला गेलं तर शेतकरी हा वर्ग यंत्र या सामग्री अशी भरपूर निघालेली आहे अत्याधुनिक, त्याच्यामुळे बैला हा प्रकार खूप कमी प्रमाणात आहे. पण ज्यांच्याकडे आहे ते थोडाफार साजरा करतात, त्यासाठी आम्ही थोडा माल भरलेला आहे. बघू आता कसा काय होईल आपल्याला पोळा असं.